जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर बस स्थानकावर गेल्या दोन तीन महिन्यापासून चोरीचा धुमाकूळ सुरू असल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. दरम्यान शिरपूर बस स्थानकावर पोलिसांसमोर एक चोर महिला पर्स चोरत असताना पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. दोन फेब्रुवारी रोजी शिरपूर बस स्थानकावर एका महिलेची पोत चोरी गेली आणि दीड दोन तासातच दुसऱ्या महिलेची पर्स देखील चोरीला गेली. राहुल वाले यांची आई चोपडा येथे जात असताना त्यांची माळ चोरीला गेली. दरम्यान त्यांच्या आईने फोन केला व घटनास्थळ पोहोचून देश वाचवा टीमने सीसीटीव्ही फुटेजद्वारा त्या महिलेला व तिच्या साथीदारांना पोलिसांच्या ताब्यात दिले. चोरी करणाऱ्या महिला सीमा जगन अंकुश, राधाबाई सदू कसबे, माडसाबाई बंटू अंकुश, मीराबाई भारत रामपत्सरे या चौघ महिलांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान यावेळी विजय मरसाडे, राहुल वाल्ले, दादू पारदी, पंकज कुलकर्णी, बंटी साळुंके, राहुल पाटोळे, निलेश तोरिक, शशिकांत इसी, सागर शिरसाट आदी उपस्थित होते.